हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील स्मशानभूमी अघोरी प्रकार करणाऱ्यांचे माहेरघर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येथील हुपरी रस्त्यावर असणाऱ्या शासकीय स्मशानभूमीत अज्ञात भोंदू बाबांकडून अघोरी प्रकार करण्याचे प्रमाण वाढलंय. आज सकाळी एका मयत व्यक्तीच्या मातीच्या कार्यक्रमासाठी गेल्यानंतर संतोष कांबळे, शशिकांत खांडेकर, दगडू कांबळे, बाळकृष्ण शिंगे, किरण कमांडर यांना शवदाहिन्यांवरच काही व्यक्तींचे फोटो, त्यावर टाचणी मारलेली, हळदी कुंकवाने माखलेले नारळ, लिंबू, काळे मणी, तंबाखू पुडी, चिलीम, गांजा हे सर्व काळ्या कपड्यांमध्ये बांधून अघोरी प्रकार केल्याची घटना निदर्शनास आली. या घटनेमुळे ग्रामस्थात भीतीचं वातावरण पसरलं असून या अघोरी करणी करण्याच्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जाहीर निषेध करण्यात आला आणि ग्रामस्थातील भीती दूर करण्यासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून चक्क या अघोरी प्रकारात वापरण्यात आलेल्या लिंबूचे सरबत पिऊन भोंदूगिरीचा निषेध करण्यात आला. यावेळी मनसे शहर अध्यक्ष रवी आडके, विभाग अध्यक्ष अनवर जमादार, तालुका संघटक रवी जाधव, सुशांत जाधव, मंगेश मेत्तर, विठ्ठल गावडे, संतोष चव्हाण, वैभव भोजकर, जीवेंद्र जाधव, आकाश डोंगळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
स्मशानभूमीमध्ये बऱ्याच अं, आज एक अघोरी प्रकार इथं घडलेला आहे. लिंबू, नारळ, बरेच काय काही इथं टाकलेलं आहे. त्या आम्हाला निदर्शन, महाराष्ट्र सेनेच्या कार्यालयात निदर्शन झाले. त्यानंतर आम्ही तिथे धाव घेतली. बराच वेळा प्रकार घडत आहे आणि याला गावात एक दहशत निर- दहशत निर्माण करण्याचा प्रकार या पट्टणकोडीमध्ये होत आहे आणि हे होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे स्मशानभूमीमध्ये. इथं आम्ही आज लिंबू घेतला, लिंबू कापला, ते सरबत आम्ही प्यालोय. हे असं प्रकार जर घडून कुणाचं वाईट आणि कुणाचं चांगलं होत असेल तर आता आम्ही महाराष्ट्र सेन आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं कोण वाईट, काय वाईट होते आणि काय चांगलं कोणाचं काय होते आम्हाला बघायचं आहे. आणि इथले असले प्रकार परत आम्ही इथं खपवून घेणार नाही.